गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं कसबा सांगाव इथल्या स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी नामदार हसन मुश्रीफ काही वेळासाठी शिक्षकाच्या भूमिकेत आले. विद्यार्थ्यांशी हितगुज साधत त्यांनी सर्वांनाच एक संस्मरणीय अनुभव दिला.
गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं कसबा सांगाव इथल्या स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये वेगळाच कार्यक्रम झाला. शाळेच्या महिला शिक्षकांनी नामदार हसन मुश्रीफ यांचं औक्षण करून स्वागत केलं. यावेळी वसंतराव चौगुले पतसंस्थेचे चेअरमन अनिल पाटील प्रमुख उपस्थित होते. यावेळी नामदार मुश्रीफ यांनी चक्क शिक्षकाची भूमिका निभावली. पाचवी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधत नामदार मुश्रीफ यांनी अब्राहम लिंकन यांनी लिहिलेलं प्रेरणादायी पत्र वाचून दाखवलं. काळानुसार शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधील नात्यात बदल होत असले तरी शिक्षकच विद्यार्थ्यांच्या आयुष्याला आकार देतात असं सांगून आयुष्यभर गुरुजनांचा आदर ठेवा असं नामदार मुश्रीफ म्हणाले. विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांची आणि शिक्षकांची स्वप्न पूर्ण करावीत असं आवाहन करतानाच त्यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या कार्याची आठवण करून दिली. शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं करून समाज प्रबोधनाचं मोठं कार्य केलं. तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण पूर्ण करून भारताला जगातील सर्वोत्तम संविधान दिलं असं नामदार मुश्रीफ म्हणाले. या कार्यक्रमाला राजेंद्र माने, किरण पास्ते, रणजित कांबळे, नेमिनाथ चौगुले, अमोल माळी, अमर कांबळे, काकासाहेब लोखंडे, अविनाश मगदूम, कुंतीनाथ शेटे, विशाल शेटे यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.